हे नासिरभाईला आपण एक श्रद्धांजली श्रद्धांजलीच आहे. जेव्हापर्यंत गडचांदूर रुग्णालयामध्ये डॉक्टरची गै गैरसोयपणामुळे असा किती किती मुलांची असा मृत्यू झालेला आहे, आतापर्यंत कोणी असा आवाज उचललेला उचललेला नाही आहे. परंतु हे प्रथम असा आपण आज सर्व गडचांदूरवासियांना दाखवून दिलेला आहे का आपण एकत्र आहोत आणि शासनाला गडचांदूर उपजिल्हा रुग्णालय घोषित केलेला आहे, पण येथे सोयी सुविधा कोणतीच नाही आहे. सोयी सुविधा पूर्ण उपलब्ध उपलब्ध करून द्यावे आणि याच्याकडे लक्ष द्या. आणि ज्या डॉक्टरने जे हलगर्जीपणामुळे जे ना नासिर
करना बंद करा, उनको विनती करना बंद करना है और हमारा हक लेना है. आज एक हमारा बच्चा गया है, कई और बच्चे की जान ऐसी जा सकती है. प्रत्येक घरा घरातला हा मुद्दा आहे आणि हा मुद्दा या प्रशासनाकडून करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या स्टॉपनी त्या वेळेवर चोवीस तास उपलब्ध न राहता या ठिकाणी जी हलगर्जीपणा केली त्याचा मी पूर्णपणे जाहीर निषेध करतो. आत्मा तडफडतय, खरंच दुःखाची घटना आहे आणि अशा घटना पुनरावृत्ती न होणे यासाठी माननीय ठाणेदार साहेब, पोलीस प्रशासन प्रशासन वर्ग, समस्त पत्रकार वर्ग आणि चंद्रपूर जिल्ह्यातील समस्त राजकीय, सामाजिक सर्व संघटनांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की या गडचांदूरच्या प्रश्नाकडे त्वरित सगळ्यांनी लक्ष केंद्रित करावं आणि लवकरात लवकर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी घोषित करून त्याची सुविधा जेणे या ठिकाणी करण्यात यावी, जेणेकरून आमच्या नासिरसारखे अन्य कुणालाही धोका होता कामा नये. या पुनश्च या जाहीर निषेध मी व्यक्त करतो आणि माझे
मागे मागच्या तीन तारखेला जो या ठिकाणी गडचांदूर शहरामध्ये मोठा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये वार्ड क्रमांक चार येथील नासीर यांचा मृत्यू झालेला आहे आकस्मिक आणि त्यामध्ये संपूर्ण जबाबदारी जी आहे ग्रामीण रुग्णालय गडचांदूर यांची आहे. कारण या ठिकाणी जे डॉक्टर स्टाफ वर्ग होता तो या ठिकाणी पेशंट आल्यानंतर सुद्धा त्यांचं ब्लडेशन चालू असताना सुद्धा एक तास जवळपास त्यांनी त्यावर उपचार न केला, त्यामुळे त्यांचा जीव गेला, त्याला रेफर करण्यात आला. आणि हा जो पूर्ण दोष आहे या प्रशासनाचा दोष आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं. पोलीस स्टेशन गडचांदूर यांना मुस्लिम बांधव, त्याच पद्धतीनं भीमसेना आणि गडचांदूर शहरातील विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित होऊन जाहीर निषेध मोर्चा या ठिकाणी केलेला आहे. प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन याकडे पूर्णतः करण्याची प्रयत्न करावा. T V news, Mahaling Kanthale, Gadchandur.